केटरिंग असते. हे असा टिफिन आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहे Suresh vlog marathi. आज थोडा वेगळा ब्लॉग करणार आहे, क्वेश्चन आन्सरचा आपण ब्लॉग करणार आहे. तर माझं नाव सुरेश चव्हाण, माझा व्यवसाय रिक्षा व्यवसाय. रिक्षा व्यवसाय करून मी YouTube channel चालू केले. फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान मला एका पॅसेंजरनी ही आयडिया दिली होती यूट्यूब चॅनलची. तर YouTube channel मी अ, ए- मेमध्ये क्रिएट केलं, पण मी एप्रिल मेमध्ये शिकलो पहिलं हे यूट्यूब कसं ऑपरेट करायचं. आणि क त्यानंतर ज्या मेपासून आपण YouTube channel चालू करून चालू केलं. त्यानंतर आपण पालखीचे व्हिडिओ केले, गणपतीचे व्हिडिओ केले, दिवाळीचे व्हिडिओ केले. आणि हे रा मला एका पॅसेंजरनी ही आयडिया दिली होती की तुम्ही असे व्हिडिओ करा आणि सोशल मीडियावर टाका, तुम्हाला फायदा होईल. आणि दुसरं की तुम्ही प्रॉपर कुठले म्हणता, मी प्रॉपर पुणेचाच आहे आणि पुणे शहरातच माझा जन्म झालेला आहे. आणि वीस वर्ष पुणे शहर पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये फिरतो. माझा पहिला ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता, ट्रान्सपोर्ट व्यवसाय, त्यामुळे मला पुणे जिल्ह्यात जायला लागायचं. विविध ठिकाणी मी भेट दिल्या, म्हणजे पर्यटन ठिकाणी आवडतात फिरायला, पण गेलेलो आहे. आणि आता मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतो. आपल्या चॅनलवरती तीन विषय, एक मेट्रो, दुसरे होलसेल मार्केट आणि तिसरे पर्यटन स्थळ आहे. तीन विषय आपल्या चॅनलवरती तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. आणि आपण संध्याकाळची आता लाईव्ह पण घेतो. मित्रांनो, आपण पुणे मेट्रोला पण भरपूर प्रतिसाद दिला. इलेक्ट्रॉनिक मार्केट, होलसेल मार्केटच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मार्केट सगळ्यात जास्त सोळा हजार लोकांनी बघितले, त्याबद्दल धन्यवाद. मंडई मेट्रो स्टेशन अकरा हजार लोकांनी बघितले, त्याबद्दल धन्यवाद. पुणे शहर हे सांस्कृतिक शहर असल्यामुळे येथे तुम्हाला विविध प्रकारचे स्मारके किंवा पर्यटन स्थळे आणि होलसेल मार्केट तुम्हाला पाहायला मिळतील. भरपूर पुण्यामध्ये कॉलेज आहे, फिरण्यासारखं भरपूर आहे, ऐतिहासिक स्थ स्थळं पण भरपूर आहे. ते मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो. तर मित्र, अजून लोकं म्हणतात की तुम्हाला मग ह्याच्यातून काय मिळते, पेमेंट, पैसे मिळतात का? तर यूट्यूब पॉल आत्ता तर मला एक रुपया पैसे नाही मिळत, पण आनंद मिळतो. तुम्ही कॉम कमेंट्स केल्यानंतर मला आनंद मिळतो की बाबा आपण काहीतरी चांगलं काम करतो आहे, कुणाला तरी माहिती मिळते याची. <clears throat> तर अजून तर मला इन्कम चालू झालेलं नाही आहे. तुमच्या आशीर्वादाने लवकरच इन्कम चालू व्हावा हीच अपेक्षा. आणि दुसरं, यूट्यूबची पॉलिसी आहे, एक हजार सबस्क्राईब व्हायला पाहिजे आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे, त्यानंतरच तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. तर आपलं चॅनल अजून मॉनिटाईज नाही आहे.
तर आज मी काय व्यवसाय करतो, रिक्षा मी बोलतो. मग माझा रिक्षा, माझा पहिला ब्लॉग होता, पहिला फर्स्ट ब्लॉग, तो पण रिक्षामध्येच केला होता. दुसरा ब्लॉग पण आपण रिक्षामध्ये केला होता. पण हा क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग असल्यामुळे मी पहिलं स्वतः माहिती देतो आहे, नंतर मी तुम्हाला रिक्षा पण दाखवणार आहे आणि माझा तो केटरिंगचा व्यवसाय आहे तो पण तुम्हाला दाखवणार आहे. केटरिंगचं नाव आहे सुरमंगल केटरिंग, पुण्यामध्येच आहे. यांचे सहा वर्ष झाले मी ट्रान्सपोर्टची व्यवसाय, ट्रान्सपोर्ट डिलिव्हरी, पार्सलची सर्व्हिस, पार्सल सर्व्हिस करतो आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सहभाग सध्या सध्या सहभाग दिला, साथ दिली, व्हिडिओ बघितले, लाईव्हला म्हणजे स तुम्ही बरोबर जोडला, शॉर्ट व्हिडिओला जोडला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि असेच पुढे मला सपोर्ट करत जा. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या उजव्या साईडला बघा, माझे सप सबस्क्राईब सतराशे प्लस सबस्क्राईब झालेले. तर चला आपण माझी तुम्हाला रिक्षा दाखवतो. रिक्षामध्ये काय आयडिया केली मी, माझ्या चॅनलचं नाव कसं लिहिलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण रिक्षामध्ये दिसेल. आणि मी काय व्यवसाय करतो म्हणजे ट्रान्सपोर्ट केटरिंगचं, त्याचा पण एक छोटा व्हिडिओ आहे, ते पण बघायला विसरू नका. चला व्हिडिओ आपण आता रिक्षा बघू. धन्यवाद. कसे आहात? रिक्षा व्यवसाय करून आपण यूट्यूबचे व्हिडिओ पब्लिश करत असतो. स्वतः तिथं बाजारपेठमध्ये जायचं, गार्डनमध्ये जायचं आणि व्हिडिओ करायचे. चला मी आता व्यव जो व्यवसाय करतो कुठला, म्हणजे जे ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करतो त्याचा पण तुम्हाला आपण व्हिडिओ दाखवणार आहे आज. तर जेवणाचे केटरिंगचं तुम्हाला म्हणलं होतं आपण हे करतो केटरिंगचे व्यवसाय, तर त्याचे पण आपण व्हिडिओ टाकणार आहे. सगळा पूर्ण ब्लॉग आपण दोन दिवसांनी पब्लिश, थोड्या दिवसात पब्लिश करू. हे बघा, हे पूर्ण रिक्षाचे बघा, तुम्हाला तिथं नाव दिसतंय Suresh vlog marathi दिसलं. हे आपले रिक्षाचे मीटर. आतापर्यंत माझी तीन रिक्षा झाल्यात, दोन नवीन आणि एक सेकंड हँड. हे आता दोन वर्ष झाले, गणपतीला दोन वर्ष झाले. दोन हजार चोवीसला पण सॉरी दोन हजार बावीसला पण गाडी घेतली. पहिली टू स्ट्रोक होती, आता ही फोर स्ट्रोक गाडी. रिक्षा करून आपण रिक्षा करून हे काम करतो यूट्यूबचं. हे पण आपल्याला परत एकदा सांगतो, पॅसेंजरने मला सांगितलं त्या thank you त्या पॅसेंजरचं, ही मला कल्पना दिली. आणि मी पॅसेंजरलाच सबस्क्राईब करायला होतो आणि कंटेंट आवडलं तर ते चालू ठेवतात, नाही तर अनसबस्क्राईब करायला ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
पण आपण कंटेंट पण चांगला ठेवायचा प्रयत्न करतो. आज तुम्हाला माझ्या रिक्षाची माहिती सांगायची दाखवायची होती. प्रश्न विचारतात, मेसेज करतात, बाबा तुम्ही काय करता रे व्हिडिओ करून, तुम्हाला काय उत्पन्न मिळतं? आता तरी यूट्यूबमधून आपल्याला काही उत्पन्न नाही आहे, पण भविष्यात उत्पन्न चालू होतं हे माहिती झाले. पण आताच्या करंटली आपण काय करतो हे तुम्हाला माहिती सांगितली. धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा आणि आपल्या एका भावाला आपल्या भावाला सपोर्ट करा. धन्यवाद. मित्रांनो, हे बघा पुरणपोळ्या आणि हे जेवण. आपण आता बिबेवाडीवरनं घेतलेले पार्सल, हे पार्सल बघा. आपण केटरिंगची कामं करतो, ट्रान्सपोर्टची. आता कोथरूडला चाललोय. कोथरूडला हे पार्सल डिलिव्हरी करायचे, आपल्याला मीटरपेक्षा चार रुपये जास्त मिळतात. चला आता कोथरूडला चला. केटरिंग असते. या पुरणपोळ्या आणि हे जेवण. आपण रिक्षामधनं हे असा टिफिन आहे, असे डबे पार्सल घ्यायचे. पार्सल काल दिलेले असतात, ते रिटर्न घ्यायचे. बघा टिफिनचं बॉक्स आहे हा. हे आपण पार्सल दिलेले परत घेतो डबे. चला हे आपले टाकले. हे पहिला आता आपण कोथरूड परिसरातच आहे. आपण आता कोथरूड परिसरात आहे आणि डबे डबा घेतला आणि आता परत किचनवरती येऊन द्यायचं. गेले सहा वर्ष झाले आपण हे असे कामं करतो.